मित्रांनो, तर chavaa हा चित्रपट खूप चांगल्या प्रकारे थिएटरमध्ये गाजतोय आणि खूप जण यांनी जागे झालेत. जे संभाजी भक्त आहेत, संभाजी महाराजांचे भक्त आहेत, सगळ्यांना रडू येतंय, साहजिक आहे, कारण जे सगळे सीन आहेत हे आहेतच असे. आणि आत्ता कुठं आपल्या संभाजी महाराजांचा जो सगळा ओव्हरऑल इतिहास आहे तो माणसांसमोर, लोकांसमोर यायला लागलेला आहे. तर अशातच बलिदान मास आलाय. कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजेच 28 फेब्रुवारीपासून, उद्यापासून हा बलिदान मास चालू होतोय. बऱ्याच तरुण पिढीला किंवा बऱ्याच लोकांना याविषयी माहिती नाही आहे आणि म्हणून हा व्हिडिओ बनवतीये की प्रत्येक मराठी माणसापर्यंत, प्रत्येक शिवभक्त, शंभू भक्तापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच जरूर पोचवा, जेणेकरून बलिदान मास काय आहे हे लोकांना कळावं यासाठी. तर बलिदान मास म्हणजे आपल्या संभाजी महाराजांवर पाशवी खूप जास्त प्रमाणात अत्याचार झाले आणि हे जे अत्याचार आहेत तर हे सगळे अत्याचार म्हणजेच 40 दिवस झाले. तर ह्या 40 दिवसात आपण हिंदू बांधवांनी काय करायचंय तर हा बलिदान मास पाळायचा आहे. तर ह्याचे काही नियमसुद्धा आहेत, ते नियमही मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगते. तर ह्या 40 दिवसात त्यांना आपण श्रद्धांजली व्हायची आहे, त्यांनी आपल्यासाठी एवढा त्याग केलाय, तर आपण थोडासा त्याग करून आपल्या संभाजी महाराजांचं जे आपला त्याग आहे हा आपण लक्षात ठेवायचा आहे. त्यासाठी नियम क्रमांक 1 आहे की संभाजी महाराजांवर 30 ते 40 दिवस जे अमानुषपणे औरंगजेबाने अत्याचार केले आणि त्याच्यात 30 दिवसात संभाजी महाराजांना अन्नाचा कण, पाण्याचा थेंबही दिला गेला नाही. आणि म्हणूनच नियम क्रमांक 1 आहे की आपण एकच टाईम जेवायचे बलिदान मास पाळताना, एक टाईम फक्त जेवायचे, एक टाईम जेवण तुम्ही स्किप करायचे. त्याच्यानंतर नियम क्रमांक 2 आहे टीव्ही पाहणे, पायात पादांचं म्हणजे चप्पल घालणे, त्याच्यानंतर तंबाखू खाणे किंवा या व्यसनं जी आहेत तर त्यापैकी ॲटलिस्ट एक गोष्ट तुम्ही सोडायची आहे महिनाभरासाठी. याच्यानंतर नॉनव्हेज तुम्ही खायचं नाहीये आणि ह्या महिनाभरात आनंदाचे, उत्साहाचे असे, कारण आपल्याला सूतक आहे ह्या महिनाभरात, त्यामुळं काही कार्यक्रमाचं आयोजन या महिन्याभरात करायचं नाहीये आणि मनापासून आपण आपल्या शंभूराजांना श्रद्धांजली.